नमस्कार मित्रमंडळी, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये म्हणजेच bagad Billa vloggingमध्ये. तर आज कशाला हे असे कार्टे आहेत ना ते आमच्यासोबत, जे जिकडे तिकडे सगळीकडे नुसते फटाके फोडत असतात. डोकं आउट केलं माहिती आहे. सो गाईज आत्ता फुटला. सो गाईज आज होती आमच्या इथे रांगोळी स्पर्धा आणि कंदील स्पर्धा. सो तुम्ही व्लॉगमध्ये बघा, मी काही जास्त सांगणार नाही. म्हणजे आम्ही सर्वकडे गेलो, कंदील बघितले, रांगोळी बघितली आणि मी सुद्धा बनवली आहे, ती तुम्हाला एंडमध्येच भेटेल बघायला. सो ब्लॉग पूर्ण बघा.
सो गाईज, आता आलो आहे आम्ही रुद्रसेनच्या इथे आणि तिथेच किल्ला बघायला पण आलेले आहेत.
आई येते.
म्हणजे दरवर्षी येतात, सो यावर्षी पण ते आलेच आणि आम्ही पण आलो.
इथं पाणी पण नाही टाकलं आहे, इथं लावणार होतो, पाऊस पडून
आता रुद्र याच्यावर भाषण देईल, किल्ल्याबद्दल सांगेल आणि शिवगर्जना होईल, तर तुम्ही नक्कीच बघा पुढे.
यावर्षी सिंधुदुर्ग किल्ल्याची प्रकृती साकारली आहे. सिंधुदुर्ग किल्ला हा मालवण किनारपट्टीला लाभलेला एक किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला 25 नोव्हेंबर 1664 साली बांधला होता. त्या जागी छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची पूजा केली. त्या जागेचं नाव मोर्याचा धोंडा असा म्हणून ओळखला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचं बांधकाम हिरोजी इंदुलकर यांच्या हाती दिला. त्यांनी हा किल्ला 3 वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्ण केला. मार्च 1664 साली हा किल्ला बांधण्यात आला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना हवा होता. छत्रपती शिवाजी महाराजांकडे 365 किल्ले होते, तरी त्यांना एक बेटावरती किल्ला पाहिजे होता. छत्रपती शिवाजी महाराजांचे खाजगी बहिर्जी नाईक त्यांनी यांना सांगितलं की असा एक बेट निवडा की चारो बाजूला पाणी असेल. मग त्या बहिर्जी नायकांनी मालवणमध्ये हा बेट निवडला. त्या बेटाचं नाव होता कुर्टे बेट. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाचे व हाताचे ठसे घेतले. हा तुम्ही दरवाजा बघू शकता की हा कौवध्ये आहे, गौमुखी आकारामध्ये आहे. का? कारण जर समजा हाती आणला, दरवाजा नष्ट करायला, तर हाती सरळ सरळ फक्त फास्ट जाऊ शकते, कवमध्ये नाही जाऊ शकत. म्हणून हा किल्ला असा कवमध्ये, दरवाजा असा कवमध्ये बनवला. आणि जर समजा शत्रू आला, मोठा असा लाकडाचा हे घेऊन आला, दरवाजा तोडाला, तर तो याच्यातही अटकेल. आणि जास्त तर सैनिक असे तलवार राईट हँडमध्ये पकडतात. मग असा इकडून जर सैनिक आले तर या साईडून त्यांच्या अंगावर तेल ओढले जायचे. नंतर तिकडं शिवराजेश्वर मंदिर आहे. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचे दुसरे पुत्र राजाराम महाराज यांनी बांधला आला. या किल्ल्यावर 29 बुरुज आहेत, 29 बाहेर आहेत आणि ते 3 आतमध्ये आहेत, तसेच 33 बुरुज आहेत. तर तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा आहे, पण तो आता उद्ध्वस्त झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्यावर 4 वेळा आले, त्यातून एक वेळा या किल्ल्यावर राहिले गेले. आणि इथं जरीमरी मंदिर, त्यानंतर महापुरुष मंदिर असे मंदिर आहेत. इथं 3 तले आहेत, दही भाव, साखर भाव आणि दूध भाव. त्याखाली या तिन्ही नदीत पाणी साचलं जायचं. इथं महाराजांचे खाजगी सैनिक उभे असायचे. का? कारण कोण इथं येऊन त्या विहिरीत काय विष बीष नको टाकायला म्हणून. तिकडं खराब पाण्याची विहीर आहे, तिकडं वास्तू आहेत आणि इथं नारळाचे झाड होतं. 2007 इथं एक नारळाचा झाड होता, त्याला 2 फांद्या होत्या. तो 2007 साली वीज पडली आणि तो मरण पावला. तसेच इथं एक बुरुज आहे, झेंडा बुरुज म्हणून. त्या बुरुजातून सगळे 29 ते 29 बुरुज बाहेरचे ते सगळे दिसतात. या किल्ल्याचं बांधकाम बाजरी, भेंडी, अजून रेती, वाळू त्यांनी केलेलं आहे. हा किल्ला पूर्ण खडपात होता, म्हणून तेच दगड तसारून हा किल्ला बांधण्यात आला.
कदम आस्ते कदम महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान व्यष्टित न्यायालंकार मंदित राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासदाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजा शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय असो, जय असो,
नमो पार्वती पते, हर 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 हर, जय भवानी.
महादेव महादेव, जय शिवाजी.
धन्यवाद.
यो शंको सर्वांना सर्वांना
पेडणेकरला दे, यांना दे, पेडणेकरला दे.
वाटतोय. अतुल दादाला हे सर्व किल्ले बघायला आले. हिचा तर काहीतरी वेगळाच.
गाईज, पप्पा कंदील लटकवण्याची तयारी करतायत. <laughs> पडला.
वर एक दगड आहे तिकडं.
आणि ते रांगोळी चालू आहे, ते तुम्हाला एंडलाच बघायला भेटेल, आता नाही. ही रांगोळी. सो आज आमच्या इथे रांगोळी कॉम्पिटिशन आणि किल्ला कॉम्पिटिशन होता. सो ते आता किल्ले बघायला आलेले, पण रांगोळी आणि कंदील रात्री बघायला येणार. सो आता मी रांगोळी काढते आणि ते तुम्हाला बघायलाच भेटेल, पण कशी काढते ते फायनल लुक एंडलाच दाखवणार, कंदीलचा आणि रांगोळीचा. सो भेटूया ब्लॉगमध्ये. Guys, we are back again. आता सकाळपासून झाली आहे डायरेक्ट संध्याकाळ, म्हणजे दुपारपासून.
यांना
दुपारी बसलेलो करायला, कंटिन्यू करते कंटिन्यू, पण अजून पूर्ण नाही झालं आहे.
बाई बॉर्डर नाही मारली याची होतीच्या
सो ते पूर्ण झाल्यावर तुम्हाला दिसेल. हे पावसामुळे
सुरुवात केली का काही?
छप्पर लावलंय आम्ही, छप्पर पावसामुळे. पाऊस मध्येच येतोय, मध्येच जातोय, तर रांगोळीची वाट लागते. सो छप्पर लावलंय तिथे आणि आई इथे हाय कलर मारते. आता आली आहे ही आई.
एंडला लास्ट.
पसारा पसारा. सो भेटूया डायरेक्ट आता रांगोळी झाल्यावर.
ए, इथे पण लागेल ना बाई. बाई
आता आम्ही चाललोय रुद्राच्या इथे, कारण की तिथे वाटते किल्ला बघायला आले आता पिरकोनवरून. सो आता आम्ही तिथं चाललोय, त्याची गर्जन ऐकायला आली म्हणून आता आई तर गेली धावत पोचली. आता रांगोळी ठेवली तशीच, फक्त कुत्रे जाऊ दे नको त्याच्यावर, बस एवढंच. सो तुम्हाला किल्ला पण आता ब्लॉगमध्ये दिसेलच. झाली वाटते गर्जना पण. सो भेटूया आता पुढे. We are going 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 going.
इकडे ये.
हे पिरकोन
जंजिरा बनवलेला आलेले दुसरे
गेल्या वर्षी तुम्ही आणलेलं होतं.
त्याच्या पहिले जंजिरा
अच्छा अच्छा, ठीक आहे, ओके.
गाईस, काकीच्या कंदील इकडे, काकीच्या रांगोळीची लागली. बिल्लू द बदमाश.
जंतूची रांगोळी.
Guys, we are back again. Finally माझी रांगोळी झाली 7 वाजता. बसलो कितीला? 12:30ला. आणि उठलो कितीला? 7ला. हात बघा, हात दुसरा तर त्याच्यावरून बेकार आहे. तर मी तुम्हाला आता मी जरा फ्रेश होते आणि थोड्याच वेळात तुम्हाला माझी रांगोळी दाखवते, तर तुम्ही ते कमेंटमध्ये सांगा ती कशी आहे.
तर भेटूया पुढे. संकल्प म्हणजे मी शेतकरी, म्हणजे शेतकऱ्यावर मी यावेळी रांगोळी बनवली आहे.
इकडे येतो जरा.
तर नमस्कार, माझं नाव इशिका कल्पेश पाटील. तर दरवेळीप्रमाणे यंदाही मी रांगोळी बनवली आहे आणि तसंच म्हणजे यावेळी म्हणजे टॉपिक दिला नव्हता, तर मी ठरवलं की म्हणजे ज्याच्यामुळे आपल्याला धान भेटतंय, अन्न भेटतंय, का नाही आपण त्याच्यावरच रांगोळी काढली जाऊ दे, म्हणून मी यावेळी मी शेतकरी हा टॉपिक निवडला. तर तुम्ही या रांगोळीमध्ये बघू शकता की हा शेतकरी मी केलाय आणि त्याचे मी 6 हात का काढली, तर ही 2 हात म्हणजे आपण आपली जेव्हा पोटाला आग लागते म्हणजे भूक लागते तेव्हा तो म्हणजे हा मटका तो आपल्याला म्हणजे आपलं पोट भरतो ना त्याच्याने, त्या शेतकऱ्यांनी, त्यामुळे मी हा मटका काढलेला आहे आणि त्या 2 हातावरती आग दाखवली आहे. आणि हे 2 हात म्हणजे तो जे धान पिकवतो त्याच्यावर दाखवले आहे. आणि हा इकडचा हात म्हणजे त्याचा तो लाकूड ज्याने तो काम करतो आणि त्याच्यामुळेच आपल्याला अन्न भेटतो. आणि तिकडचा हात म्हणजे तो आपल्याला जे काढून देतो म्हणजे धान, गहू बिहू म्हणजे सर्व. आणि तिकडचे शेतकरी म्हणजे त्याच्यामुळेच आपल्याला सर्व काही भेटते, म्हणून त्याच्या मागे मी झाडं दाखवली आहेत. आणि तो चपला म्हणजे बैल, त्याच्यामुळे सर्व काय होतं आणि त्याच्यामुळे शेताचं काम होतं, त्यामुळे मी तो बैल ते दाखवलेला आहे. आणि जर शेतकरी नसला तर आपलं पोट भरणार नाही एवढं आपल्याला माहिती आहे, म्हणून शेतकरी हा असलाच पाहिजे आणि त्याच्यामुळेच आपलं पोट भरतो.
म्हणजे शेतकरी जगलाच पाहिजे.
हो, शेतकरी जगलाच पाहिजे, त्याच्याशिवाय आपलं जीवन नाही चालणार.
मस्त. छान संकल्पना छान आहे.
चला.
आणि कंदील. गाईज, मी जस्ट रांगोळी काढून आत गेली आणि नेमके टायमावर आले बघायला.
मी बागडविला, मी बागडविला.
मी तशीच तयारी केली आणि लगेच बाहेर आलो. सो गाईज, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, म्हणजे एवढा खास भाषण दिला नाही कारण की प्रिपरेशन काहीच नव्हता.
असं त्याकडे द्या, असं त्याकडे द्या.
दरवेळ असतो पण यावेळी काहीच नव्हता, ते डायरेक्ट आले, सो गडबडून गेलो.
नाही, असं त्याकडे द्या.
आणि कंदील 6 दिवस लागले या कंदीलला बनवायला आणि याला 6 तास लागले.
6 तास लागली.
आता सर्वांसोबत खालती चाललोय, कारण की अजून रांगोळ्या बघायला भेटतील, कंदील बघायला भेटतील.
आम्ही चाललो, त्याच्या पुढे काय व्हायचं होऊ दे, आपला काही घेणं नाही.
सो आता आम्ही तिथे चाललोय.
चाललो बाबा.
बांबू
हा ते बॉम्बे ते त्याला म्हणतो मी काठी.
इथे एक बनवलं बांबूचा की ये कंदील आता समोर बाबा
हा, कधी होईल?
कंदील आहे, तर रांगोळीचं काम चालू आहे.
तुझं मला दाखव नको.
कलर कॉम्बिनेशन पण मस्त आहे.
दादा, दादा, तिला आपल्या
गाईज, एक किल्ला.
हा रही आहे तुला ह्याचा विघ्नेशचा.
अरे लाईट इथं पाणी टाकलंय, आमच्या इथं पाणी नव्हतं टाकलं.
कोणची कलाकारी आहे?
कुठे आहे रांगोळीकार? रांगोळीकार कुठे आहे? स्टुडंट दिसत नाही हल्ली.
त्यांनीच बनवलंय. हा. होय होय, श्रेयस एकट्यानेच बनवलं का?
प्रयाग, सगळे मार्क दिले तू, माहितीचे राहिलेत आमचे मार्क.
किल्ला बनवलाय.
मम्मी सर्वात आहे.
आता आम्ही आलो घरी. डोनाल्ड भेटला, डोनाल्ड सोबतच आलो. आता माझे पाय जाम दुखत आहेत. ही या माझी रांगोळी, हा कंदील.
माझी नाही दाखवली.
कंदील बघा असला भारी चमकते. 6 दिवस घालवले माहितीये मी या कंदीलला, 6 दिवस, दिवस पण नाही रात्र, या चट्या शिवायला रात्र घालवले मी.
नको आता ते वास येते जरा. यश बाय.
हा, म्हणजे माझी नाही दाखवणार.
बॉडी आली ना तुला?
सो गाईस, तुम्ही बघितलं असेल सर्वांचे कंदील दादा घेऊन गेला, सर्वां दादा घेऊन गेला.
त्याला आतमध्ये घेतला ना? माफी कुठे आहे? बाहेर आहे ना माफी?
सो तुम्ही सर्वांनी बघितलं असेल कंदील आणि रांगोळी. तर या प्रकारे आजचा ब्लॉग इथे एंड होते. सो भेटूया आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.